जय भीम मित्रांनो, मी अनिरुद्ध स्वागत करतोय आमच्या A R mobile piano या यूट्यूब चॅनलवरती. आशा करतोय आपण सर्वजण मजेत असाल, हसते रहे हसाते रहे. मित्रांनो, आज आपल्यासाठी घेऊन आलोय जय भीम वाल्यांचा Sardar या अल्बमच्या आनंद शिंदे सरांचे हे गीत. तर सुरुवात करूया मुखड्याला. मुखड्याची पहिली ओळ आहे शिकले सवरले समाजा विसरले माय. मित्रांनो, आजचं जे गाणं आहे ते सी स्केलमध्ये आहे, मात्र ते आपण बघणार आहोत जी हॅश स्केलमध्ये. तर पहिली ओळ बघूया रेग्युलर स्पीडमध्ये. एका बोटाने बघा. त्यानंतर मुखड्याची दुसरी ओळ आहे जाडा यांची अक्कल एका काडीमध्ये. तर मित्रांनो, आजचं जे गाणं आहे याची जी चाल आहे या चालीवरती ऑलरेडी काही गाणी आहेत, जसं की मराठी लोकगीत बापूचे वडील नाही आले अजून आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरती सुद्धा गाणे आहेत, जसं की भीम जेवला ग शाही थाटामध्ये, तसेच दुखे तवा ब्राह्मणांच्या पोटामध्ये हे सुद्धा गाणं आहे. तर आपण हे जर गाणं आज इथे शिकलात तर आपण ही जी मी आता गाणे सांगितली ती सुद्धा आपण वाजवू शकता. तर दुसरी ओळ बघूयात रेग्युलर स्पीडमध्ये. एका बोटाने बघा. त्यानंतर मुखड्याची तिसरी ओळ आहे जे गुंग झाले साडी माडी गाडीमध्ये. रेग्युलर स्पीडमध्ये बघा. एका बोटाने बघा. मित्रांनो, आपणाला जे या शब्दाचं थोडं कन्फ्युजन वाटेल, तर गायक काय करतात, दुसरी ओळ संपली की लगेच जेचा उच्चार म्हणजे तिसऱ्या ओळीला सुरुवात करतात, त्याच्यामुळे हे होत आहे. तर आपण काय करूया, एकदा दुसरी आणि तिसरी ओळ लगेच रेग्युलर स्पीडमध्ये वाजवून घेऊया, म्हणजे आपलं कन्फ्युजन दूर होईल. बघा मित्रांनो, दुसरी ओळ संपली की लगेच जे या शब्दाचा उच्चार गायक करतात आणि नंतर गुंग झाले साडीमाडी गाडीमध्ये म्हणतात, त्याच्यामुळे हे थोडं कन्फ्युजन आहे. तर कसं येणार, आशा करतोय आपणाला हे समजलं असेल. इथेच आपला मुखडा संपतोय. यानंतर सुरुवात करूया अंतऱ्याला. अंतऱ्याची पहिली ओळ आहे वाटले भीमाला लोक शिकतील सवरतील. रेग्युलर स्पीडमध्ये बघा, एका बोटाने बघा. यानंतर अंतऱ्याची दुसरी ओळ आहे स्वतः सवे समाजाचा विकास हे करतील माय. रेग्युलर स्पीडमध्ये बघा, एका बोटाने. त्यानंतर अंतऱ्याची तिसरी ओळ बायको लेकरात गुंतून गेले व. एका बोटाने. यानंतर चौथी ओळ बघूयात, समाज हा गेला म्हणती भाडीमध्ये. एका बोटाने बघा. त्यानंतर अंतराची पाचवी ओळ जे गुंग झाले साडी माळी गाडीमध्ये. तर मुखड्याची तिसरी ओळ बघताना आपण ही ओळ बघितलेली आहे. तर अशा प्रकारे आपण इथे पहिला अंतरा संपवत आहोत. तर खूप सोपं आजचं गाणं होतं. आशा करतोय आपणाला हे आवडलं असेल. अशाच प्रकारच्या गाण्यांकरिता कमेंट करा आणि आपल्या नातेवाईकांना आणि मित्रांना आमची व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय भीम.